You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव शहरात आणि उपनगरामध्ये सखल भागात असलेल्या घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्यामुळे मोठे नुकसान झाले. शहरात रविवारी आणि सोमवारी तसेच मंगळवारी पहाटेच्या सुमारास झालेल्या पावसाने अनेक भागात गटारीचे तुंबलेले पाणी दुकानात आणि घरात शिरले. पावसामुळे गटारीतील प्लॅस्टिक कचरा तसेच रस्त्यावर पाणी तुंबून नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. यामुळे नगर परिषदेच्या आरोग्य विभागाचे पितळ उघडे पडले आहे. 2-3 दिवस जोरदार पावसामुळे शहरातील अनेक ठिकाणच्या गटारी, भूमिगत गटारी तुंबल्या. त्यामुळे रस्त्यावर अस्वच्छ पाणी पसरले होते, तसेच दुर्गंधी पसरली होती. गटारींची नियमित स्वच्छता होत नसल्यामुळे गटारीतील प्लॅस्टिक कचरा रस्त्यावरून वाहत होता. तर या संदर्भात शेवगाव शहरात निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राहुल वरे, छबू मंडलिक, घोरपडे मामा, गौरव घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.